ओम साईराम. अश्विनी लेडीज टेलरमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर मैत्रिणींनो, हा जो ब्लाऊज आहे तो आपला चाळीस साईजचा ब्लाऊज आहे आणि याची मापं कशी घ्यायची त्याचा पण व्हिडिओ या अगोदर मी अपलोड केलेला आहे, नसेल बघितला तर तो व्हिडिओ बघा. त्यानंतर आता आपण चाळीस साईजचं पेपर कटिंग करून ब्लाऊज कटिंग करूया. तर व्हिडिओ खूप मस्त झालेला आहे आणि मैत्रिणींनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यासमोरचं बेल बटन प्रेस करा. आणि शेवटी व्हिडिओ जर तुम्हाला आवडला, त्या व्हिडिओमधून थोडंसं जरी तुम्हाला ज्ञान मिळालं असेल तर व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका, कारण खूप म्हणजे खूप मेहनत घेतली असते व्हिडिओमध्ये, त्यामुळे तुमचं एक जे लाईक आहे ते आमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटी नक्की लाईक करा. आणि आता आपण सुरुवात करूया पेपर कटिंगला. तर व्हिडिओ अगोदरचा नक्की बघा, ब्लाऊजची माप कशी घेतली एकदम सोप्या पद्धतीने घेऊन दाखवलेली आहे. त्यानंतर आता आपण पेपर कटिंग करून हा ब्लाऊज पीस आहे जो साधा आहे तो आपण कटिंग करूया. तर चला सुरुवात करूया.
बघू शकता आता मी घेतलेला आहे पेपर. तर पेपरची बंद बाजू आहे ती माझ्याकडे आहे आणि आपल्याला बंद बाजूवरती टाकायची आहे पूर्ण उंची. तर उंची आहे चौदा प्लस एक इंच पंधरा, ठीक आहे. तर पंधरावरती मी एक खून करते इथं. त्यानंतर घ्यायचं आहे आपल्याला शोल्डर साडेपाच इंच, ठीक आहे. त्यानंतर गळा रुंदी अडीच इंच, ओके. त्यानंतर बघा जिथं शोल्डर घेतलं होतं आपण तिथून सरळ खाली आपल्याला मुंडा घ्यायचा आहे साडेसहा वरती, हे पहा इथं, ठीक आहे. आणि हे जे साडेपाच आहे ते इथं पण साडेपाच आहे का चेक करायचं आणि सरळ रेषा मारून घ्यायची, हे पहा अशी, ओके. आता जिथं मुंड्याचं माप टाकलंय तिथं आपल्याला काय करायचंय, आडवं छातीचा चौथा टाकायचा आहे. तर किती आहे दहा, बरोबर. दहावरती एक खून केली आणि आपल्याला शिलाई मार्जिन किती घ्यायचंय दीड, तर तुम्ही दोन सुद्धा घेऊ शकता तुमच्या आवडीनुसार. आता ही पण रेष मी मारून घेतली. त्यानंतर बघा इथे जिथे उंची आली तिथे काय करायचंय आपल्याला, कंबर किती होती चौतीस, चौतीसचा चौथा साडेआठ, साडेआठ वरती एक खून केली, एक इंच पाठीच्या टकसाठी आणि दीड इंच शिलाई मार्जिन. तर बघू शकता अर्धा इंचाचा हा फरक पडलेला आहे, बस जास्त नाही. आता आपण ही एक रेषा मारून घेऊया, त्यानंतर ही उभी रेषा मारूया आणि त्यानंतर दीड इंच शिलाई मार्जिन आहे ती रेषा मारून घेऊया, म्हणजे छान दिसतं, ओके. आता बघा इथं मुंड्याच्या आकार द्यायचे, गळा काढायचा, कटोरी काढायची आहे. तर यामध्ये दोन्ही भा-, भाग निघणार आहेत, मागचा आणि पुढचा. मग मी पुढच्या भागाला एक इंच आणि मागच्या भागाला दीड इंचावरती असे क्रॉसमध्ये दोन पॉईंट काढून घेतले, दीड आणि एक इंचावरती. आता आपल्याला मुंड्याला आकार द्यायचा आहे, त्यामुळे मुंड्याची जी उभी रेषा होती त्याचं सेंटर काढला, सेंटरपासून असं मागच्या पुढच्या मुंड्याला दोन्ही आकार दिले, लक्षात आलं. त्यानंतर इथं आपल्याला काढायचा आहे गळा. तर गळा किती आहे आपला साडेसहा, त्यामध्ये अर्धा इंच किती सात. आता ही अडीच गळा रुंदी आहे ती इथं टाकून घेऊया आणि हा बॉक्स तयार करून गळा काढूया पुढचा.
तर हे पहा, एक इंच असं टाकायचं आणि गोल गळ्याला आकार द्यायचा आहे. ओके, इथपर्यंत समजलं. आता मागचा जो गळा आहे तो मी नंतर सांगणार आहे, इथे फक्त पुढचाच काढूया. आता इथं काढायची आपल्याला क्रॉसपट्टी. तर साडेतीन वरती एक खूण केली मी, या बाजूला अडीच इंचावरती एक खूण केली, तिरकी लाईन मारून घेतली. त्यानंतर असा तुम्हाला जर आकार द्यायचा असेल क्रॉसपट्टीला तर देऊ शकता, नाहीतर जी तिरकी रेषा मारली आपण त्यावरती सुद्धा काढू शकतो. तर बघा, जी तिरकी रेषा मारली त्याचा मी सेंटर काढते. ओके, त्यानंतर इथं सव्वा दोन वरती एक खूण करते, त्यानंतर इथं एक वरती, कारण इथं आपल्याला कटोरीला आकार द्यायला खूप सोपं जातं म्हणून हे तीन पॉईंट काढून घ्यायचे. ओके, लक्षात आलं. आता आपण हे कटिंग करूया. तर कटिंग कसं करायचं ते बघा. त्या अगोदर मी इथं सांगते, जर शोल्डर उतरत असेल तर अर्धा इंच मुंड्याच्या रेषेवरती टाकून शोल्डर उतर टाकायचा. आता हे असं आपल्याला कटिंग करायचे. तर पहा, पाठीमागील मुंड्याचा आकार कट करायचा आहे. त्यानंतर हे दोन्ही भाग जे आहेत ते आपण वेगवेगळे करून घेऊया. आता इथं आपण मागचा गळा काढला नव्हता तर मागचा गळा काढूया अडीच. त्यानंतर मागच्या गळ्याची उंची किती आहे नऊ, त्यामध्ये अर्धा इंच साडेनऊ, अडीच इंच गळा रुंदी टाकून मागच्या गळ्याला आकार द्यायचा. जर तुम्हाला पसरट गळा हवा असेल तर इथं अर्धा इंच वाढून तुम्ही मागचा गळा पसरट करू शकता. मी आहे तेवढंच ठेवलं, एक इंच आतमध्ये टाकून जसा पुढच्या गळ्याला आकार दिला त्याच पद्धतीने मागच्या गळ्याला मी आकार दिलेला आहे. हे पहा, इथं जर पसरट करायचं असेल तर तुम्ही खालच्या साईडची जी गळा रुंदी आहे ती वाढवून घेऊ शकता. तर गोल गळा कटिंग झालेला आहे. इथं तुम्ही कोणत्याही प्रकारचा गळा काढू शकता. आता बघा, इथं साडेचार वरती एक खूण करायची पाठीच्या टकसाठी आणि वरती आहे साडेचार. त्यानंतर साईडने अर्धा अर्धा इंच आणि ही तिरकी लाईन मारून घ्यायची, म्हणजे हे आपले झाले पाठीचे टक्स. आता तुम्ही म्हणता हा एकच भाग आहे, अजून एक भाग कुठे, तर ज्यावेळेस आपण ब्लाऊज कटिंग करू त्यावेळेस मी सांगेल. तर बघा, पुढचा मुंडा कट केला, क्रॉस पट्टी कट केली, पुढचा पण गळा कट केला आणि कटोरी पण कट केली. ठीक आहे, तर आता हे सगळं साईडला ठेवून देऊया आणि कटोरी वाढून घेऊया. तर कटोरी वाढवायची कशी बघा, जशी आहे तशी आपल्याला पेपरवरती ठेवायची आहे. चाळीस साईजचं आहे ना आपलं, तर चाळीस साईजचं कटोरी कितीने वाढवायची बघा, इथे पाव इंच वाढवायचं, इथे पण पाव इंच, त्यानंतर इथे दीड इंच लाईन मारून घ्यायची आणि इथे पण दीड इंच. ठीक आहे, तर आता ही जी पूर्ण लाईन आहे त्याचा आपल्याला काढायचं सेंटर, हे पहा इथं, आणि सेंटरपासून खालच्या साईडला दीड इंच इथपर्यंत. त्यानंतर हे पॉईंट जुळून घ्यायचे आपल्याला तिरकी लाईन मारून, हे पहा इथून इथपर्यंत, त्यानंतर हा पॉईंट, त्यानंतर हा पॉईंट. त्यानंतर आता आपल्याला कटोरीला आकार द्यायचा आहे, हे पहा असा. ओके, तर ही आपली वाढीव कटोरी निघलेली आहे चाळीस साईजची, लक्षात आलं. त्यानंतर आता कटिंग कसं करायचं बघूया.
तर आपली कटोरी कटिंग झालेली आहे. आता टक्स बघूया. तर हे दोन पॉईंट जे आहेत ते असे एकावरती एक ठेवायचे आणि इथे बघा खाली दीड वरती अडीच, ही झाली आपली टक्स उंची आणि असा टक्स असतो. तर ही आपली अशा पद्धतीने कटोरी रेडी होत असते. ओके, तरी चाळीस साईजची कटोरी आपली पण रेडी झालेली आहे. आता बाही, तर बाहीसाठी पण आपल्याला जॉईंट पेपर घ्यायचा आहे. तर बघा एका साईडने मी कटोरी काढली होती त्यामुळे हा पेपर जो आहे अर्धा आहे. तर बंद बाजूवरती हे बघा उंची टाकते. तर उंची किती होती साडेसात. आता मी पण्यावरती ही बाही काढणार आहे, त्यामुळे अर्धा इंच जॉईंट करण्यासाठी आणि एक इंच दुमडण्यासाठी दीड इंच वाढवलेला आहे साडेसातमध्ये, म्हणजे नऊ इंच मी उंची टाकलेली आहे. त्यानंतर इथं छातीची घडी म्हणजे छातीचा चौथा टाकायचा फक्त किती दहा आणि हा चौकोनी बॉक्स तयार करून घ्यायचा. ठीक आहे, त्यानंतर हा बॉक्स आहे तो आपण कटिंग करून घेऊया. साईडचा पेपर आहे तो साईडला ठेवून देऊ. तर बघा आता साडेसात आपली किती आहे बाही उंची, तर बाही उंची साडेसातला किती घ्यायचे कॅप हाईट पावणे तीन इंच. त्यानंतर आतमध्ये एक इंच सरळ, इथे पण एक किंवा अर्धा इंच आणि हे पॉईंट तिरकी लाईन मारून जॉईन करून घ्यायचे. त्याचा सेंटर काढायचा अशा पद्धतीने. ठीक आहे, त्यानंतर वरच्याच बाजूस अर्धा इंच, खालच्या बाजूस अर्धा इंच आणि असा आपल्याला पाठीमागील बाहीच्या मुंड्याचा आकार द्यायचा, त्यानंतर पुढील बाहीच्या मुंड्याचा आकार द्यायचा. ओके, तर अशा पद्धतीने बाही काढायची असते. त्यानंतर इथं टाकायचा आपला दंडघेर किती होता साडेसहा, त्यामध्ये दीड इंच आणि ही तिरकी लाईन मारून घ्यायची. ओके, आता आपल्याला कटिंग कसं करायचे बघा बाहीचं. अगोदर पाठीमागील कट करायचा आहे मुंड्याचा आकार, चुकूनही पुढील कट करायचं नाही लक्षात घ्या. त्यानंतर अगोदर पाठीमागील कट केल्याच्या नंतर पुढील नंतर कट करायचा आहे. हे पहा अशा पद्धतीने. तर आपली बाही पण मैत्रिणींनो रेडी झालेली आहे. बघू शकता खूप छान असा आपला बाहीचा आकार आलेला आहे. तर ही आहे आपली कटोरी, क्रॉसपट्टी, मोंडा, मागील भाग. ओके, तर आता आपण ही ब्लाऊज पीस कटिंग करूया. तर बघा ओपन बाजू माझ्याकडे आहे, पन्न्यावरती पन्ना ब्लाऊजची घडी घातलेली आहे, बंद बाजू समोर आहे. तर आता आपण हे जे सर्व पार्ट कटिंग केले होते ते पार्ट ठेवून कसे ठेवायचे आणि जर रेडीमेड पेपर कटिंग असेल तुमचं तर उंची कमी जास्त कशी करायची ते पण इथं सांगणार आहे मी. जर तुम्हाला यामध्ये अर्धा इंच उंची वाढवायची असेल तर काय करायचं, अर्धा इंच उंचीवरती असं वाढून ठेवायचं. अर्धा इंच, एक इंच असेल तर एक इंच वरती सरकून ठेवायचं, कमी असेल तर खालच्या बाजूस सरकून ठेवायचं. लक्षात आलं? तर बघा बंद बाजूवरती मागचा जो गळा आहे मागचा भाग ठेवलेला आहे मी. त्यानंतर हा मोंडा आहे, तर मोंड्याची पण उंची वाढवायची असेल तर इथं अर्धा इंच वाढू शकता तुम्ही पुढच्या भागाची. त्यानंतर ही क्रॉसपट्टी इथं काढायची आपल्याला, हे पहा अशी इथं, त्यामुळे ही रिकामी जागा ठेवणार आहे मी. आत्ता लगेच आखून घेणार नाही, नाहीतर तुमच्या तुम्हाला असं वाटेल की ताईने क्रॉसपट्टी काढली नाहीये. तर बघा ही बाही आपल्याला इथं काढायची आहे आणि क्रॉसपट्टीला इथे जागा राहते का चेक करायचं आहे आपल्याला. समजा जर क्रॉस कटोरी इथे निघाली तर क्रॉसपट्टी दुसऱ्या साईडला निघेल, पण कटोरी पण आपली इथं बसत नाहीये. हे बघा जर तुम्हाला कटोरीची सुद्धा उंची वाढवायची असेल तर खालच्या बाजूनी अर्धा अर्धा इंच वाढवायची आहे दोन्हीमध्ये. क्रॉसपट्टीमध्ये उंची वाढवायची नाही, मोंढ्यामध्ये आणि कटोरीमध्ये उंची वाढवायची बस. तर बघा कटोरी आपण इकडे काढूया आणि बाही इथे काढूया. आता बाहीची उंची जर तुम्हाला वाढवायची असेल तर वरती सरकून ठेवायचं, कमी करायची असेल तर हे बघा अशा पद्धतीने खाली सरकून ठेवायचं, जेवढी कमी जास्त करायची तेवढी. ठीक आहे, तर उंची वाढवायची असेल असं सरकून ठेवायचं. तर मला इथे कुठेही बदल करायचा नाही, जसं आहे माझं तसं आखून घेत आहे. तर बघा सर्व पार्ट जसे होते तसे मी आखून घेतलेले आहेत. आणि आता इथं क्रॉसपट्टी काढायची आहे, त्यासाठी जागा रिकामी आहे. तर बाही कटिंग करूया अगोदर. बाही कटिंग झालेली आहे, आता कटोरी कट करूया. ठीक आहे, त्यानंतर मागील भाग. आता बघा हा मागील भाग जो आहे तो आपण बंद बाजूवरती ठेवला होता, त्यामुळे दोन भाग इथे निघलेले आहेत. तुम्हाला दाखवते गळा कटिंग केल्याच्या नंतर, तर बघू शकता. ओके, अशा पद्धतीने मागचा भाग काढायचा असतो. आता आपण मोंढा कट करूया. ठीक आहे, तर आता ही क्रॉसपट्टी दोन काढायची आहेत आपल्याला, काय जॉईंट तुम्ही म्हणता चार तर चार नाही, जॉईंट दोन वेगवेगळ्या चार काढायचे असतात. तर बघा मी अशी घडी घातलेली आहे क्रॉसपट्टीची आणि त्यावरती क्रॉसपट्टी ही कटिंग केलेली आहे. तर बघू शकता दोन्ही दोन्ही क्रॉसपट्ट्या ज्या आहेत त्या अशा जॉईंट जॉईंटमध्ये निघलेल्या आहेत आपल्या. तर अशा पद्धतीने पाच पार्ट जे आहेत ते आपले कटिंग झालेले आहेत. आता आपण काय करूया, पट्ट्या कट करूया. तर अगोदर गळ्याच्या पट्ट्या कट करूया, गळपट्टी. तर एक एक रुंदी आणि उंचीला जेवढा आपला गळा असेल तेवढा अंदाजे काढायचे असतात. तर सरळ लाईन मारून घेते आणि एक इंचाच्या अंतरावरती ही लाईन मारते. रुंदीला एक एक इंचाच्या हा पायपिंग करायची असेल तर. तर ह्या आहेत आपल्या गळपट्ट्या, म्हणजे गळ्यासाठी पायपिंग करण्यासाठी काढतो ना त्या. ठीक आहे, तर एवढ्या बस आहेत दोन, डबल घडी असल्यामुळे इथे चार निघणार आहेत आपल्या ह्या पट्ट्या. त्यानंतर आता आपल्याला कट करायचं आहे कंबरपट्टी. तर कंबरपट्टी रुंदीला दोन दोन इंचाच्या घ्यायच्या आहेत, हे पहा अशा पद्धतीने. तर आता ही मी दोन काढल्यात, जॉईंट आहेत त्यामुळे मी दोन मला बस होत आहेत कंबरपट्टीसाठी. ओके, तर हे आहेत आपल्या कंबरपट्ट्या. आता काढूया आपण हुक आणि लोकाच्या. तर दीड इंचावरती एक बरोबर दीड इंचावरती हुकाची काढायची आणि दोन इंच रुंदीची लोकाचीच काढायची. ठीक आहे, तर आता हे दोन्ही पट्ट्या ज्या आहेत आपल्या त्या पण कटिंग झालेल्या आहेत. अशा पद्धतीने पूर्ण ब्लाऊज जो आहे तो आपला कटिंग झालेला आहे. तर मैत्रिणींनो, पेपर कटिंग करून ब्लाऊज कटिंग केलेला आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. टीचिंगचा पण लवकरच व्हिडिओ शेअर करते. धन्यवाद.